मंगरूळपीर तालुक्यात कालपासून सतत मुसळधार पाऊस सुरू असल्याने हजारो हेक्टर शेती खरडून गेली असून शेतात सर्वत्र पाणी साचल्याने शेती पिके नष्ट झाली आहे. गाव परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने अनेक घरात पाणी तुडुंब भरले आहे. त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आली असून खाण्यापिण्याचे साहित्य पाण्यात भिजून गेल्याने शेकडो कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. सतत मुसळधार पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील नदी नाल्याला आलेल्या महापुरामुळे परिसरातील हजारो हेक्टर जमीन खरडून गेली. मुसळधार पावसामुळे नदी नाल्याला महापूर आल्याने शेतकऱ्यांचे फार नुकसान झालेले आहे. महसूल आणि कृषी विभागाने सामूहिक संरक्षण करून शेत शेतकरी वर्गाला दिलासा देणे गरजेचे आहे. सतत मुसळधार पाऊस पडल्यामुळे घरामध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले आहे. तरी घराची आणि काठावरच्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे शासनाने त्वरित करून त्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरूळपीर.